वहिनी घराघरात, लहामटे साहेब मनामनात, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा डॉक्टर किरण लहामटे साहेबांचा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
तिरंगा जनसंवाद यात्रा, त्यानंतर आपण बघतायत की जनसंवाद यात्रा, जनसन्मान यात्रा आज अकोले तालुक्यामध्ये गुलाबी यात्रा सुरू झालेली आहे. आणि आपण या बाजूला बघताय का संपूर्णपणे अकोले त्या तालुक्यातल्या ज्या काही युवती आहे त्या युवतीने एक मोठी आणि भरीभक्क अशी रॅली आज अकोले तालुक्यामध्ये काढलेली आहे. जवळपास बाजारतळापासून तर नवलेवाडी फाटा आणि पुन्हा एकदा नवलेवाडी फाट्यापासून तर अगस्ती विद्यालयापर्यंत ही रॅली येऊन पोहोचलेली आहे. या रॅलीमध्ये जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभाग घेतला आणि विशेष या रॅलीचं एक वैशिष्ट्य जर म्हणलं तर नक्कीच प्रत्येक महिलेनी जो काही फेटा बांधलेला आहे तो गुलाबी कलरचा फेटा आहे आणि ह्या गुलाबी कलरच्या फेट्याने जी काही गुलाबी यात्रा आज दिसून या ठिकाणी आलेली आहे. बघा मित्र, आज नवरात्रीचा हा पहिला दिवस आहे आणि आजपासून घटस्थापना होते आणि विशेष म्हणजे या ज्या नऊ दिवसाच्या ज्या देवीत आहे ह्या निमित्ताने ही रॅली आजपासून सुरू झालेली होती आणि हे नऊ दिवस पूर्णपणे ह्या महिलांनी जे काही कार्यक्रम ठेवलेले आहे अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या सौभाग्यवती लामटेताईंच्या माध्यमातून ही जनसंवाद रॅली आणि या महिलांनी जी काही गुलाबी यात्रा काढलेली आहे हिचं एक वैशिष्ट्य म्हणायला गेलं तर निश्चित आज गुरुवारचा दिवस आहे आणि येत्या सार येत्या सहा तारखेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय ajitdada Pawar हे अकोल्यामध्ये येत आहे आणि निश्चित हे दोन तीन दिवस हे वातावरण झालेलं आहे. आपण बघतोय थोडंसं या बाजूला ही जी काही जनसन्मान यात्रा जी सहा तारखेला आहे त्याचे जे बॅनर्स त्याचे कटआउट्स अकोले तालुक्यामध्ये सुरू झालेले आहे. हे सर्व बॅनर गुलाबी आहे. विशेष बघायला जर गेलं तर नवलेवाडी फाट्यापासून ते डायरेक्ट चौफुलीपर्यंत संपूर्ण गुलाबी बॅनर जनसंवाद यात्रेचे आपल्याला पाहायला मिळत आहे. अर्धा किलोमीटर प्रत्येक अर्धा किलोमीटर गुलाबी जो काही कटआउट्स आहे या ठिकाणी आपल्याला लागलेला आपल्याला दिसतंय. मग आपण या माध्यमातून आज गुरुवारचा दिवस जरी असला बघा दर पाचशे फुटावर हे गुलाबी जे कटआउट्स आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे आणि डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या माध्यमातून सहा तारखेला जे ajitdada Pawar या ठिकाणी येत आहे नक्की वेगवेगळ्या कामाचा शुभारंभ या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे नवदुर्गा म्हणून जे आज नवरात्रीची जी आज सुरुवात झालेली आहे आणि या नवदुर्गेपासून आज सुरुवातीला आज अकोले तालुक्यामध्ये जी रॅली काढण्यात आलेली आहे ती विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या सौभाग्यवती लामटेताईंच्या माध्यमातून ही गुलाबी यात्रा या ठिकाणी सुरू झालेली आहे. आज अकोले तालुक्यामध्ये युवती सन्मान यात्रा या निमित्ताने आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या सौभाग्यवती पुष्पाताई लहामटे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवती कार्याध्यक्ष आव्हाडताई या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये आल्यात आणि आज गुलाबी यात्रा या ठिकाणी अकोल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. या गुलाबी यात्रेसाठी हे जे का आपण या बाजूला बघतोय की सगळ्या तालुक्याच्या युवती या ठिकाणी या गुलाबी यात्रेमध्ये नक्कीच सहभागी झालेल्या आहेत आणि या युवती ज्यांच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहे अशा कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्याच्या अंजलीताई आव्हाड या ठिकाणी उपस्थित आहेत. थोडंसं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, त्या अकोल्यामध्ये आले आणि येत्या सहा तारखेला विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री ajitdada Pawar हे अकोले तालुक्यामध्ये येत आहेत. सर्वांचं लक्ष या सभेवर लागून आहे, पण तरी पण ताई आव्हाड ताई, तुम्ही या गुलाबी यात्रेमध्ये महिला सन्मान म्हणून आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि आज जी गुलाबी यात्रा आज तुम्ही महिलांनी काढली, काय याच्या पाठीमागचा उद्देश काय?
प्रथमतः मी नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आपण पाहतोय आदरणीय दादा महाराष्ट्रभर दौरा करतायत. राज्याचा दौरा करत असताना दादांसमवेत आपण पाहिलं तर अनेक महिला आणि युवती ह्या प्रचंड लाखोंच्या समुदायात आपल्याला दादांच्या समवेत पाहायला मिळतात. अनेक ठिकाणी आपण पाहिलं असेल की दादांचे हात गच्च भरतात, एवढ्या राख्या महिला दादांना बांधत आहेत. दादांनी महिलांसाठी, युवतींसाठी, विद्यार्थिनींसाठी, युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय हे कसे योग्य आहेत हे या माध्यमातून आपल्या सर्वांना पाहायला मिळते आणि त्याची प्रचिती म्हणूनच आज आपण पाहतो एवढ्या संख्येने अकोला तालुक्यामध्ये डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या नेतृत्वाला सन्मानित करून या सर्व महिला आणि युवती या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत.
नक्कीच. आणि यांच्याबरोबर खरं तर डॉक्टर किरण लहामटे यांच्या सौभाग्यवती पुष्पाताई लहामटे या पण या या रॅलीमध्ये सहभागी झाल्यात. आपण पाठीमागच्या काही पंधरा दिवसापूर्वी पाहिलं आहे जो मंगळागौर कार्यक्रम अकोले तालुक्यामध्ये झाला आणि खूप महिलांनी यामध्ये सहभाग घेतला सहभाग घेतला. अशा पुष्पाताई लहामटेसुद्धा या यात्रेमध्ये सहभागी आहेत. थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज काही गुलाबी यात्रा म्हणून आपण पूर्ण अट्रॅक्शन साऱ्या तालुक्याचं या रॅलीकडे होते, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा देते.
विशेष म्हणजे या रॅलीमध्ये आपल्याला युवतींचा सहभाग जास्त उत्स्फूर्ततेमध्ये पाहायला मिळाला. बघा, या ज्या काही कॉलेजच्या युवती आहेत या युवती प्रामुख्याने या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत, परंतु मोठ्या प्रमाणे युवती जरी असल्या थोडं त्यांच्याकडून पण जाणून घेऊया. या युवती पण या रॅलीमध्ये सहभागी आहेत, ताई पण आहे, लहामटे ताई पण आहे आणि तुम्ही सर्वजणी या ठिकाणी या रॅलीमध्ये उपस्थित, काय सांगाल थोडंसं?
सर्वप्रथम सर्वांना नवरात्री उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर आमदार लहामटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या योजना अजितदादांनी महिलांसाठी व युवतींसाठी राबवल्या त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आम्ही ही रॅली आयोजित केली होती. त्यात सहभागी आमच्या महिला व युव युवती सहभागी झाल्या होत्या. धन्यवाद.
नक्कीच. आणि पक्ष जरी कोणता जरी असला तर पक्षाचे जे काही पदाधिकारी आपल्याला कायम ती पक्षाचं संघटन वाढवण्यासाठी कामी पडताना आपल्याला दिसत आहे. तालुका अध्यक्ष या ठिकाणी आहेत, त्याबरोबर शहर तालुका अध्यक्ष, काय सांगाल, थोड्या महिलांचा सहभाग यामध्ये जास्त वाटतोय?
प्रथमतः आज आरंभ झालेल्या नवरात्र उत्सवाच्या सर्व माझ्या महिला भगिनींना हार्दिक शुभेच्छा. आज आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवती कार्याध्यक्षा आव्हाडताई यांच्या आदेशानुसार आम्ही तालुक्यामध्ये आज ही गुलाबी यात्रा आणि गुलाब गुलाबी रॅली जी काढली ती अजितदादांच्या समर्थनार्थ आम्ही ही गुलाबी यात्रा काढली. तर मुख्य उद्देश आमच्या आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार आणि आमच्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेब तसेच पुष्पाताई लहामटे मॅडम या आमदार साहेबांच्या सुविद्य पत्नी यांच्या नियोजनाने आम्ही ही गुलाबी यात्रा काढली. तर अजितदादांनी आपल्या राज्यामध्ये अनेक कल्याणकारी योजना महिलांच्या बाबतीत ज्या लागू केल्या, तर त्या योजनांचे त्या योजनांच्या समर्थनार्थ आम्ही महिलांच्या वतीने प्रथमतः त्यांचे आभार मानते. अशाच कल्याणकारी योजना अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढे चालू राहतील अशी अपेक्षा करते. म्हणून तालुक्यातील जनतेला हेही आवाहन करते की महायुती सरकारला आमच्या लाडक्या बहिणींनी दोन हजार चोवीस साली चांगलं मार चांगलं मतदान करून निवडून आणावं आणि आमच्या आमदार साहेबांना निवडून आणून या कल्याणकारी योजना अखंड राबवत राहाव्यात.
विशेष म्हणजे या ज्या युवती आहेत या युवतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या कार्याध्यक्ष आहेत त्या अंजलीताई आव्हाड यांच्या माध्यमातून ही रॅली पार पडलेली आहे आणि त्या स्वतः या बॅनरवर आता सिग्नेचर करताय, साईन करताय की आदरणीय दादा आपले खूप खूप आभार, आणि त्यांनी आता साईन केली. त्याच्याबरोबर लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या सौभाग्यवती पुष्पाताई लहामटेसुद्धा या ठिकाणी आता साईन करताय. निश्चितच या सगळ्या महिला आता या सर्व बोर्डवर thank you दादा या निमित्ताने या सर्व महिला या ठिकाणी आता सिग्नेचर करू राहिल्या आहे. लामटे ताईंनीसुद्धा इथे या ठिकाणी सिग्नेचर केले. त्याचप्रमाणे अकोले तालुका अध्यक्षा ज्या महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष आहेत यांनीसुद्धा या ठिकाणी सिग्नेचर केलेले आहे. म्हणजे बघा, कुठंतरी अजितदादा येणार तर या अजितदादांचा या ठिकाणी एक प्रकारचा एक आनंद उत्सव म्हणून या महिलांमध्ये स्फूर्ती निर्माण झालेली आहे. निश्चितच प्रत्येक महिलेच्या अकाउंटवर तीन तीन हजार आलेत, आता राहिलेले सुद्धा दीड दीड हजार आले, म्हणजे जवळपास साडेचार हजार रुपये आल्यामुळं या महिलांमध्ये एक उत्स्फूर्त अशी एक आपल्याला उत्स्फूर्तपणे पाहायला मिळत आहे. याबरोबर बोरताई असतील, या सर्व महिला या महिला आता सर्व अजितदादाला थँकफुल म्हणतायत, अजितदादाचे या ठिकाणी आभार मानताय. या निमित्ताने या ठिकाणी साईन करण्यात येत आहे. Thank you दादा, thank you Ajitdada, अशा पद्धतीच्या साईन या सर्व महिला या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. बघा, मोठ्या प्रमाणामध्ये ह्या महिलांनी या ठिकाणी या ठिकाणी साईन आणि सिग्नेचर चालू केलेले आहे. गेल्या दोन दिवसांनी जे काही अजितदादा अकोल्यामध्ये येणार आहे, या अकोल्यामध्ये आल्यानंतर हे से साईन बोर्डसुद्धा त्या ठिकाणी रोडला लावले जाईल आणि निश्चितच ह्या माध्यमातून ह्या सर्व युवती आज गुलाबी फेटे बांधून या रॅलीमध्ये नक्कीच या सर्व स सहभागी झाल्या होत्या आणि निश्चित याचा परिणाम अकोले तालुक्याच्या मतान्वी मतांवर होऊ शकतो, कारण ह्या महिला मोठ्या प्रमाणामध्ये या रॅलीमध्ये स समन झालेल्या आहेत. म्हणजे जे दादांनी जे काही कल्याणकारी योजना आणि महिलांसाठी विशेष म्हणजे लाडकी बहीण योजना जी काही योजना आणली होती त्यातून या सर्व महिला खुश आहे. विशेष म्हणजे सर्व पक्षातील महिलांना, म्हणजे जे पक्षात आहे, पक्ष सोडून जी लोकं आहेत, ज्या महिला आहेत त्यांनासुद्धा या महिलांना या लाडक्या बहिणीचा जो काही फायदा आहे, ह्यो फायदा नक्कीच झालेला आहे. आणि नक्कीच मित्रांनो, गेल्या दोन तीन दिवसापासून जे काही आता अकोले तालुक्यामध्ये अजितदादा पवार अकोल्यामध्ये येणार याच्या समर्थनाचं जे काही वातावरण या ठिकाणी बनलं गेलेलं आहे, निश्चितच ही सहा तारखेची सभा ही निर्णयात्मक सभा राहणार आहे. सर्वांचं लक्ष या सभेवर लागून आहे, कारण एकदा ती सभा पोस्टपॉन झाली आणि नंतर ही जी काही सभा आता परत सहा तारखेला धरली. नक्की अजितदादा अकोल्यामध्ये येऊन काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल आवारीसह प्रतिनिधी संदीप दातखिळे, Rajyog News, अकोले.